हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि Bhagyashree creation in मराठीमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी मॅजिक रिंग कशी विणायची आणि का विणायची हे सांगणार आहे. खूप सोप्या पद्धतीने मी मॅजिक रिंग विणायचे शिकवणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर चला तर मग जास्त वेळ न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सर्वात अगोदर जर तुम्ही नवीन विणकाम शिकत असाल तर विणकामाची सुरुवात ही आपल्याला मॅजिक रिंगनीच करावी लागते आणि त्या अगोदर सिंगल क्रोशे, साखळी, डबल क्रोशे हे भरपूर मॅजिक रिंग हे जे बेसिकचे व्हिडिओ आहेत याची पूर्ण मी प्लेलिस्ट बनवलेली आहे. सर्व व्हिडिओ चॅनलवर आलेले आहेत. जर तुम्ही पाहिले नसतील तर एकदा चॅनलवर जाऊन नक्की चेक करा. विणकाम शिकवणी वर्ग अशी मी प्लेलिस्ट बनवलेली आहे. तर सुरुवातीला आपण काय करूयात, मॅजिक रिंग का विणायची हे पाहूयात. तर इथे मी दोन गोल विणलेले आहेत, हे पाहू शकता, तुम्हाला फरक दिसत असेल. तर याच्यामधला मी फरक सांगते की दोन्ही गोल मी 10-10 मुके खांब घालूनच विणलेले आहेत. याच्यामध्ये सुद्धा मी 10 मुके खांबच घातलेले आहेत आणि ह्या गोलमध्ये सुद्धा मी 10 मुके खांबच घातलेले आहेत. तर पाहू शकता याच्यामध्ये किती होल दिसत आहे. तर हा जो गोल आहे हा गोल मी 5 साखळे विणून पाचव्या साखळीमध्ये स्लिप स्टिच करून जॉईंट केलेला आहे आणि नंतर त्याच्यावर 10 खांब विणलेले आहेत. असा मी हा गोल विणलेला आहे आणि ह्या गोलमध्ये मी मॅजिक रिंग वापरून हा गोल विणलेला आहे. तर पाहू शकता दोन्हीमधला फरक. तर आपल्याला मॅजिक रिंग यासाठी विणायची असते की जेव्हा आपण थालपोश किंवा इतर काही गोष्टी विणत असतो, भरपूर सारे मी खेळणे विणलेले आहेत, टेडी बिअर वगैरे, वेगवेगळे फुलं विणलेले आहेत. तर त्याची सुरुवात करताना आपल्याला 6, 10, 8 खांब विणून करावी लागते. तेव्हा जर आपण अशी साखळी विणून जर सुरुवात केली तर हा गोल व्यवस्थित दिसत नाही आणि जर मॅजिक रिंग विणून सुरुवात जर केली तर पाहू शकता अजिबात गोल दिसत नाही. त्याच्यामुळे आपल्याला मॅजिक रिंग ही विणावी लागते. आता मॅजिक रिंग कशी विणायची हे पाहूयात. तर सुरुवातीला काय करायचं आहे, धागा घ्यायचा आहे आणि धागा घेतल्यानंतर हा धागा ह्या दोन्ही बोटामध्ये असा पकडायचा आहे आणि नंतर हे दोन बोटं घ्यायचे आणि नंतर ह्या दोन बोटावर हा धागा असा गुंडाळून घ्यायचा आहे आणि हा जो हात आहे हा हात आपल्याला वरती घेऊन काय करायचा आहे, ह्या धाग्याच्या वरती हा धागा टाकायचा आहे. म्हणजे इथे क्रॉसचं चिन्ह येईल, पाहू शकता इथे गुणिलेचं चिन्ह आलेलं आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, हा धागा मागच्या साईडनेच ठेवायचा आहे आणि सुई घ्यायची आहे. सुई घेतल्यानंतर काय करायचं, हा जो पुढचा धागा आहे ह्या पुढच्या धाग्याच्या खालून आपल्याला सुई घ्यायची आहे आणि हा मागचा धागा ओढून घ्यायचा.
अशा पद्धतीने मागचा धागा ओढून घेतल्यानंतर हा धागा टाईट ओढायचा आणि एक साखळी घ्यायची. ही झाली आपली मॅजिक रिंग. आता याच्यामध्ये आपण खांब विणूयात. 1, 2, 3, 4 आणि 5. 5 खांब विणल्यानंतर काय करायचं, हा जो धागा आहे हा धागा घट्ट ओढायचा. तर इथे पाहू शकता पूर्ण बंद झालेला आहे. तर सेम याच पद्धतीने आपल्याला मॅजिक रिंग विणायची आहे. परत मी एक वेळेस दाखवते. जर तुम्हाला अशी बनवायची असेल, हे जे दोन बोट आहेत याच्यावर हा धागा घट्ट पकडायचा, एक वेळेस खालून घ्यायचा, परत त्याच्या वरतून अशा पद्धतीने घ्यायचा. हे क्रॉसचं चिन्ह येत आहे पाहू शकता. या क्रॉसच्या चिन्हामधून काय करायचं, हे जे समोरचा धागा आहे हा वरती करायचा आणि सुई खालच्या साईडने घ्यायची आणि सुई काय करायची आपल्याला ओढून घ्यायची आहे. म्हणजे इथे जे क्रॉस आहे इथून आपल्याला अशा पद्धतीने ओढून घ्यायची आहे आणि ओढून घेतल्यानंतर इथे पाहू शकता आपली मॅजिक रिंग तयार झालेली आहे. तर आपल्याला डायरेक्ट एक साखळी घ्यायची आहे. जर साखळी नाही घेतली तर मॅजिक रिंग निसटू शकते. तर हे पाहू शकता हे आपली मॅजिक रिंग तयार झालेली आहे. तर सेम याच पद्धतीने आपल्याला कोणतीही विणकामाची सुरुवात करताना जेव्हा मी म्हणते की आपल्याला मॅजिक रिंग विणायची आहे तर याच पद्धतीने तुम्ही मॅजिक रिंग विणू शकता. तर मग फ्रेंड्स, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा. बाय बाय, लवकरच भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.